आज नवनीतजी राणा यांना सुप्रीम कोर्टाने जात प्रमाणपत्रात दिलासा दिला आणि दरम्यान फडणवीस साहेबांनी भाषणादरम्यान म्हटलं की हा बजरंगबलीचा आशीर्वाद आहे.
असं आहे, खालच्या कोर्टात हरतात, वरचा कोर्ट जिंकतो, तर त्यामुळं कोर्टाचा निर्णय आम्हाला मान्यच असतो. पण ज्यांनी 5 वर्षापूर्वी या सगळ्या प्रभू रामचंद्राचं नाव नव्हता, बजरंगबलीचं नाव नव्हतं, ते संविधानाला मानत होते, ते या देशातील लोकशाहीला मानत होते. आता माणसाचा सत्तेसाठी विकृतपणा किती आहे हे बजरंगबलीचं नाव घेणाऱ्या राणाकडून त्या अपेक्षा काय कराव्यात? म्हणजे ज्यांना नैतिकता नीतिमत्ता नाही की आपण कोणामुळे आपली ओळख निर्माण झाली, कोणामुळे आम्ही खासदार झालो, कोणत्या मताच्या भरोश्यावर खासदार झालो, हे जर नवनीत राणा विसरत असतील तर मात्र नवनीत राणा या लोकांना न्याय देण्यासाठी योग्य आहेत का, जनता विचार करेल.
नक्कीच भाऊ.